आंबेगाव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या आंबेगाव महिला आघाडी प्रमुख प्राध्यापिका सुरेखाताई अनिल निघोट यांच्या वाढदिवसानिमित्त गुणगौरव सोहळा संपन्न झाला. मंचर येथे चार जुलै रोजी प्राध्यापिका सुरेखाताई निघोट यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य गुणगौरव सोहळा मंचर येथे पार पडला. यावेळी शिवसेनेच्या ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण या धोरणानुसार आंबेगाव तालुक्यातील दहावी, बारावी तसेच स्कॉलरशिपमध्ये पात्र विद्यार्थ्यांना सन्मानपत्र आणि चषक देऊन गौरविण्यात आले. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख सुरेश भोर, जिल्हा संघटक राजाराम बाणखेले, उपजिल्हा प्रमुख दिलीप पवडे, जिल्हा सह संपर्क प्रमुख विजयाताई शिंदे, तालुका समन्वयक बाबाजी शेठ कराळे, तालुका संघटक संतोष पंचरास, उपतालुका प्रमुख भरत शेठ मोरे, महिला उपतालुका प्रमुख चंद्रकला पिंगळे, युवासेना उपतालुका प्रमुख हेमंत एरंडे, मंचर शहर प्रमुख विकास जाधव, घोडेगाव शहर प्रमुख नंदकुमार बोहार्डे, मंचर नाग नगरपंचायत निवडणूक समन्वयक अरुण नाना बाणखेले, विभाग प्रमुख माऊली पाटील, उपविभाग प्रमुख विकास गायकवाड, महिला शहर संघटक सुवर्णा डोंगरे, शहर समन्वयक शीतल बागल, खेड महिला विभाग संघटक कविता गिलबिले, ज्येष्ठ शिवसैनिक सुनील पिंगळे, बाळासाहेब रोडे, रघुनाथ चक्कर, लांडेवाडीचे माननीय सरपंच बाळासाहेब मिसाळ, शेतकरी सेना तालुका प्रमुख डी वाय खानदेशे, निघोटवाडीचे माजी सरपंच ज्ञानेश्वर निघोट, संदीप निघोट, ग्रामपंचायत सदस्य उषा संजय चिंचपुरे, माऊली चिंचपुरे, युवा नेते महेश घोडके, सुरेश निघोट, बाळश्रीराम निघोट, अशोक लवांडे व शिवसैनिक, गुणवंत शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचलन मिथुन पांचाळ तर आभार प्राध्यापिका प्राध्यापक अनिल निघोट यांनी मानले. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज, मंचर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.